हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आहे चैत्री पौर्णिमा आणि या आजच्या पावन दिवशी आपण चाललेलो आहे गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनाला. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला प्रभू श्रीरामांचं मूर्तीची प्रतिष्ठापना ज्यांनी केली ते स्वतः गोंदवलेकर महाराज होते. माहिती आहे का तुम्हाला? आपण म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर कमेंट करा. आपण लगेचच आजच्या दिवशी गोंदवलेकर महाराजांनी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी लगेच गोंदवलेकर महाराजांनी बोलवून घेतलंय. बघा किती आपलं म्हणजे पुण्य चालू आहे आपल्या जीवनात. आपण आता आजच्या ब्लॉगमध्ये आपण तुम्हाला गोंदवलेकर महाराजांचं दर्शन करवणार आहे मस्त असं. ज्यांना शक्य आहे त्यांनी येऊन दर्शन करून जावा आणि आशीर्वाद घ्या. जाऊयात गोंदवलेकर महाराज मंदिरच्या तिकडं. चलो. हॅलो, हे बघा, आपण गोंदवलेकर महाराज संस्थानच्या इथं पार्किंगमध्ये सध्या. हे 6 नंबर गेट आहे. इथनं पलीकडं 2 नंबर 1 नंबर गेटपर्यंत जायचं आहे आपल्याला, तिथं दर्शन होणार. किती भारी सुविधा केली आहे बघा यांनी इथं. पार्किंग एकदम भारदस्त असं पार्किंग, सगळी व्यवस्थित नियोजन. हे मोठमोठे मठ वगैरे आहेत इथं, जेणेकरून इथं का शुभकार्य वगैरे होतात. आणि इथून पलीकडं परत चप्पल स्टँड, चप्पल स्टँड नंतर परत 5 नंबर गेट, 4 नंबर गेट, 3 नंबर गेट आणि नंतर 2 आणि 1ला आपल्याला जायचं आहे. तिथं दर्शन करणार आपण, परत इथंच येणार. आपण गाडी पार्क केली आणि ते घेऊन परत आहेस आपण इकडं आतमध्ये जाणार. चला जाऊया, दर्शन घेऊ मस्त मध्ये. ओके. इथं 12:30 ते 2च फक्त भोजन म्हणजे प्रसादालय चालू असतं. नंतर रात्री 8 ते 9:30. त्यामुळे आपण आधी प्रसाद घेणार आहे आणि नंतर महाराजांचं दर्शन करणार आहे. चला आतमध्ये जाऊ. हे बघा, प्रसादाची किती उत्तम सोय आहे इथं. नंबरला थांबलोय. हे बघा किती भारी आहे, मस्त सोय आहे बघा. एकदम टापटीप स्वच्छता एकदम व्यवस्थित ठेवून इथलं ट्रस्ट काम करते बघा. पहिल्यांदा आपण आतमध्ये आलेलो आहे, बाहेरनं हात जोडून जात होतो. साताऱ्याला भरपूर वेळा गेलो या रूटने.
इथं मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं एवढ्यातच दाखवले. आता आपण समाधी स्थळाकडे जाऊन गोंदवलेकर महाराजांचं दर्शन घेणार आहे. जाऊया तिकडं, चला आता. हे असं प्रसादाचं स्वरूप आहे बघा, जास्त दाखवता येत नाही. हे भात आणि हे खीर आणि हे ताक. ओके, तर मित्रांनो आपण प्रसाद घेऊन, प्रसादाची वेळ टळत होती म्हणून प्रसाद घेऊन आपण आता दर्शनासाठी चाललेलो आहोत. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे असं मला वाटते बहुतेक, त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्हाला गोंदवलेकर महाराजांची मुख्य मूर्ती तर फोटो काढून दाखवतो, नाहीतर पुढच्या वेळेस. <laughs> असं असते आपल्याकडे. जाऊया आतमध्ये. मस्त वाटलं प्रसाद, मस्त, अतिशय उत्तम दर्जाचा आणि एकदम स्वच्छ व्यवस्थित असलेला होता. आत जाऊया. जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हे बघा, आतनं आपण आलेलो आहे. हे सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकरांचे हे विचार आहेत. हे बघा बघा आणि यातनं काहीतरी शिका. फक्त मी तुम्हाला दाखवतोय आणि तुम्ही बघताय असं काही ठेवू नका, कारण कसं आहे, व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळावं ह्याच्यासाठी मी हे दाखवतोय, नाहीतर काय माझा काय हेतू नाही आहे. मी कुठल्याही प्रकारचे ब्लॉग बनवू शकतो. मला सगळ्यांनी सजेस्ट केलं हे ब्लॉग जास्त चालत नाही, यूट्यूब लवकर पैसे देत नाही, बऱ्याच गोष्टी सजेस्ट केल्यात, पण मी तुमच्यासाठी हे ब्लॉग बनवतोय. थांबवून बघत चला. आणि मी मजाक मजाकमध्ये तुम्हाला फसवण्यासाठी किंवा मला पैसे मिळतात म्हणून हे करत नाही आहे. हे नक्कीच तुमच्या फायद्याचं आहे आणि ह्याच्यातनं तुम्ही फायदा घ्यावा, देवधर्म करावा, तुमच्या हातून घडावा, यासाठी मी हे सगळं दाखवतोय. तुम्हाला वेगळं काहीतरी वाटू देऊ नका. मी ब्लॉग कुठल्याही पद्धतीचे कुठल्याही ह्याच्यावरती बनवू शकतो, पण मी इथंच का बनवतोय तर याचं काहीतरी कारण असेल ना. मी तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये काय सांगतो, स्वच्छता राखा, आनंद वाटा, लोकांना त्रास होईल असं वागू नका, या गोष्टीला सिरियस घ्या. हे ब्रह्मानंद मंडप पण आहे इकडं आणि इतकं भारी भक्त निवासची सोय वगैरे बघा, स्वच्छतागृह, स्नानगृह 4-4 मजली इथे आहेत. तुम्ही कसल्या परिस्थितीत तुम्हाला गैरसोय होणार नाही, किती जरी लोक आलात तर. हे असं हे मंदिर आहे. हे बघा, जरा मी दाखवतोय ह्याचा कुठंतरी विचार करा की कशासाठी दाखवत असेल काय. मी कुठल्याही प्रकारचे ब्लॉग बनवू शकतो, काय पण येडं वाकडं नाचलेलं कॉमेडी वगैरे बनवू शकतो आणि तुम्हाला कसंही गंडवू शकतो, पण मी ते करत नाही आहे, कारण माझा हेतू शुद्ध आहे. त्यामुळं थोडा विचार करा, ब्लॉग बघत चला, कमेंट करत चला.
माझ्यासाठी नाही तर नाही, कमीत कमी तुमच्या अंतरात्म्यासाठी, अंतरात्म्यातल्या देवासाठी तरी करत चला कमेंट. आज जरा घाई आहे. अचानकमध्ये आम्ही गोंदवलेकर महाराजांचा दर्शनाचा प्लॅन केला आणि मी आणि देशमुख साहेब निघालो होतो. आता आम्ही वापस लगेच तिकडं घराकडं जायच्या तयारीत आहे आम्ही. आम्हाला 3:30च्या आतमध्ये पंढरपुरात पोचायचं आहे. तो ओके, चलो. मित्रांनो, आजचा हा आपला छोटासा आणि मस्त ब्लॉग इथंच आपण समाप्त करणार आहोत. ब्रह्मचैतन्य सद्गुरू गोंदवलेकर महाराजांचं दर्शन तुम्हाला करवलंय. आज दर्शन घ्या. आज पौर्णिमेचा दिवस आहे. मस्तमध्ये सगळ्यांना आनंद वाटा. आणि मगाशी म्हणलं तसं व्हिडिओला बघा, सिरियसली बघा, कमेंट करत चला आणि दर्शन घेऊन तुम्ही लोकांना तुमच्याकडून काहीतरी शिकायला मिळेल असं वागा. लोकांचा फायदा करा. लोकांना नुकसान होईल, तुम्हाला नुकसान होईल किंवा आपल्या धर्मासाठी काही बाधा येईल असं काही वागू नका. स्वच्छता ठेवा आणि आनंद घ्या जीवनाचा. काय करा, मजा करा, बाकी काही विषय नाही. जीवनाला जगा, काय सांगता येत नाही उद्या आपण भेटन नाही भेटन. त्यामुळं एन्जॉय करा जीवनाला, कुणाला फसवू नका. जे काय आहे ते स्पष्ट स्पष्ट राहा, म्हणजे जेणेकरून कुणालाच त्रास होणार नाही. काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोचू द्या की जेणेकरून मी ब्लॉगर आहे हे समजू द्या. ओके, टाटा.